सांगलीत गावभाग येथे बंद वाड्यातून एका बेवारस व्यक्तीचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत मिळून आलाय. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह रेस्क्यू करण्यात आला असून या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गावभाग केशवनाथ मंदिर जवळ एका बंद वाड्यामधून दुर्गंधी येत असल्याची माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यास मिळाली. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस 21 जून रोजी रात्री 11:30 वाजता घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केले. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप आणि अमर तेलसंग यांनी मृतदेह रेस्क्यू करून सांगली शासकीय हॉस्पिटल येथे पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. हा मृतदेह एका व्यक्तीचा असून याचं वय अंदाजे 40 ते 50 वर्षे इतकं आहे. काही दिवसांपासून या व्यक्तीचा मृतदेह बंद वाड्यात असावा. मैताच्या शरीराचा भाग सडलेला असून शरीराचा काही भागांचा हाडांचा सापळा दिसत आहे. मैताच्या अंगावर हाफ बाह्यांचा गोल गळ्याचा टी शर्ट कुजलेला असून हाफ बरमुडा घातलाय. त्याच्या डाव्या पायाच्या घोट्याजवळ काळा दोरा बांधलेला असा मृतदेह मिळून आलाय. तरी सदर वर्णनाच्या व्यक्तीची कोणाकडे काही माहिती असल्यास त्यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल मुजावर आणि पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांच्याशी संपर्क साधावा असे पोलीस प्रशासनाने आवाहन केले.